हॅलो फ्रेंड्स, तुमच्यासाठी मस्त अशी ट्रिक आज मी घेऊन आलेली आहे. आपले जे ब्लाऊजचे जे राहिलेले कतरण जे असतात तर त्यापासून भन्नाट अशी आज आपण एक वस्तू बनवणार आहोत. कोणतीही जास्त मेहनत न घेता आपल्याला ही वस्तू बनवता येते बघा. एक 7-8 टिपांमध्ये आपली ही वस्तू तयार होऊन जाते. तर इथं जे आपले कतरण आहेत बघा बारीक ब्लाऊजचे, तर त्यामधले आपले जे लांब लांब पार्ट असतात तर ते आपण करून घ्यायचे आहेत. थोडेसे बारीक पार्टही चालतील, जर शक्यतो मिळाले तर असे लांब लांब कतरण आपण घ्यायचे आहेत बघा ब्लाऊजचे, निघतातच आपण कटिंग करत असताना. तर इथं मी आणखी काही थोडे कतरण बारीक छोटेसे करून घेत आहे. छोटे कतरण यासाठी घ्यायचे आहेत कारण आपलं जे तयार होणारं प्रोडक्ट आहे ते एकदम छान फिनिशिंग त्याला यावं यासाठी, कसंही ओबडधोबड ते दिसू नये यासाठी आपण छोटे छोटे असे लांब लांब तुकडे करून घ्यायचे आहेत बघा आपल्या कपड्यांचे. तर इथं राहिलेल्या सगळ्या शिल्लक कपड्यांची मी अशा पद्धतीनं थोडे थोडे कटिंग करून घेते. तर इथं माझं कटिंग झालेलं आहे. आणखी काही मी थोडंसं यामध्ये चिंध्या वाढवलेल्या आहेत बघा, कारण आपला जे वस्तू तयार करणार आहे त्यासाठी आणखी थोड्या मला चिंध्या पाहिजे होत्या. तर इथं बघा मी माझा जो जुना ड्रेस आहे कॉटनचा तर तो घेतलेला आहे. जास्त वापरलेले ड्रेस असतील तर ते आपण कोणालाही देऊही शकत नाही आणि इतर कुठली पायामध्ये जर टाकायचं असेल तर ती तशीच आपल्याला कपड्या पायामध्ये पायपुसणीसाठी आपण टाकू शकत नाही बघा. तर त्याला आपल्याला काही ना काहीतरी छोटंसं ऑर्गनायझर करावं लागतं. तर इथं बघा मी कॉटनचा जो ड्रेस आहे तो ज्या शेपमध्ये मला पायपुसणी पाहिजे आहे तर त्या शेपमध्ये मी कटिंग करून घेत आहे बघा कॉटनच्या ड्रेसचं. सुंदर असा अस्तरचा हा कॉटनचा ड्रेस आहे, त्यामुळं मजबूत असा आहे, अजूनही अस्तर लावलेला. तर इथं मी चौकोनी असा स्क्वेअर तुम्हाला कोणत्या साईजचा पाहिजे, कोणत्या आकाराचा पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. आणि त्याचबरोबर मी त्याच टॉपचे राहिलेले कापड जे मला लागणार नाही आहे तर त्याच्या मी लांब लांब अशा पट्ट्या काढून घेत आहे बघा. तर त्या लांब लांब पट्ट्याही आपल्याला लागणार आहेत, तर कशासाठी हे मी तुम्हाला सांगते नंतर. तर या राहिलेल्या टॉपच्या पण मी पट्ट्या कटिंग करून घेत आहे बघा अशा पद्धतीनं. तर एकदम सोप्या पद्धतीनं आपला हा जी पायपुसणी आहे ती एकदम फास्टमध्ये तयार होते. एकदम 10 ते 15 मिनिटात आपली ही पायपुसणी तयार होते बघा.
तर पहिला जो त्याचा भाग आहे तो मी बाजूला काढून ठेवते बघा. आणि एक जो आपला पदर आहे तर तो मी ठेवलेला आहे. आणि यावरती आता आपल्याला काय करायचं आहे तर मगाशी आपण ज्या चिंध्या लांब लांब अशा चिंध्या कट केलेल्या होत्या तर त्या व्यवस्थित अशा मांडून घ्यायच्या आहेत बघा. कसंही आपण चिंध्या टाकायच्या नाही आहेत, व्यवस्थित व्यवस्थित अशा मांडून घ्यायच्या आहेत एकानंतर एक. म्हणजे आपलं जे नंतर शिलाई मारताना आपल्याला मशीनवरती जास्त लोड वगैरे होणार नाही आणि एकसारखी सगळीकडे टीप बसेल यासाठी. तर मी बाकीच्या पण चिंध्या आता ठेवून देत आहे बघा भरभर. तर पटपट माझे सगळे कपड्याचे जे तुकडे होते ते ठेवून झालेले आहेत. आणि आता आपण मगाशी जे लांब लांब ड्रेसचे पट्ट्या काढल्या होत्या तर त्या पण मी अशा पद्धतीनं व्यवस्थित अशा एकाला एक लागून मांडून घेत आहे बघा. त्या चिंध्यांवरती सगळीकडे समान लेअर बसेल चिंध्यांची, याची आपण काळजी घ्यायची आहे बघा. अशा पद्धतीनं मी ठेवलेला आहे. आणि आता आपला जो दुसरा पार्ट होता चौकोनी तुकडा तर तो आपण यावरती ठेवायचा आहे बघा. अशा पद्धतीनं बघू शकता सुंदर असं छान गुबगुबीत असं झालेलं आहे कुशन टाईप. आणि आता आपण याला मध्यभागी मी दोन टाचण्या लावून घेते, इकडे तिकडे हलू नयेत चिंध्या किंवा कापडही यासाठी. आता आपण टिपा मारायला सुरुवात करणार आहोत. तर पहिल्यांदा आपण जी साईड आहे तर ती सगळी कव्हर करून घ्यायची आहे. पहिल्यांदा मी दोन बाजू कव्हर करून घेत आहे बघा. म्हणजे चिंध्या मधूनच आपण जर डायरेक्ट टिपा मारायला चालू केलो तर आपल्या चिंध्या बाहेर येतील. तर साईडने आपल्याला पहिल्यांदा सुरुवात करायची आहे बघा. आणि मी आता इथून पुढे दाखवते तुम्हाला, त्याप्रमाणे तुम्ही सगळ्या चिंध्या आत घालून व्यवस्थित फिनिशिंग करून टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर उभ्या पण टिपा मी दोन्ही बाजूला देऊन घेते आता पटपट.
थोडीशी चूनही पडू शकते कारण आपण मध्ये चिंध्या ह्या भरलेल्या आहेत, काही हरकत नाही, त्याचा पण छान असा लुक येतो. उशीसारखं गुबगुबीत कुशनसारखं असं ते दिसतं. तर साईडची पण मी टीप मारून घेत आहे बघा. अंदाजे 1 इंचाच्या आतमध्ये टीप आपण मारायची आहे, कारण शेवटी आपला गोट येणार आहे बघा साईडला कडेने. तर आपल्या जे राहिलेल्या चिंध्या बाहेर आलेल्या आहेत त्या आपण कट करून काढायच्या आहेत आणि व्यवस्थित आपला जो चौकोनी आकार आहे तो व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे बघा. तर डायरेक्ट चिंध्या वापरून आपण अशा पद्धतीनं कोणतंही शिवणकाम न करता किंवा आणखी काही न करता डायरेक्ट अशी मस्त अशी पायपुसणी करू शकतो बघा. आता मी एका साईडनी टिपा मारायला सुरुवात करत आहे आणि गोल फिरवत फिरवत आपण या उशीला अशा स्क्वेअरमध्ये टिपा देत जायचं आहे बघा. एका बाजूने मी सुरुवात केलेलं आहे. सगळीकडे 1-1 इंचाचं अंतर राहील याप्रमाणे आपण टीप मारत जायचं आहे बघा. म्हणजे आपलं जे पायपुसणी आहे त्याला छान असा फिनिशिंग येईल बघा. थोड्याशा चुन्या पडतील पण काही हरकत नाही. तर तुम्ही पाहत असाल आपली राऊंड राऊंड फिरवत आपण हे जी पायपुसणी आहे तर याला टिपा मारत जायचं आहे. खूपच सुंदर अशी पायपुसणी होते बघा. मी हात ठेवल्यानंतर छान असं गुबगुबीत फिलिंग येत आहे. पायांनाही पायपुसणी आपल्याला खूपच छान अशी वाटेल बघा पूर्ण तयार झाल्यानंतर. तर हळूहळू माझं पूर्ण सेंटरपर्यंत मी अशाच टिपा मारत जाणार आहे. आता आपण ज्या पिना लावलेल्या आहेत त्या आपण काढून घेणार आहोत आणि सेंटरपर्यंत आपल्याला अशाच टिपा मारायच्या आहेत. तर किती फक्त 10 ते 15 मिनिटात आपली ही पायपुसणी जी आहे ती मस्त अशी रेडी होते बघा. जुना ड्रेस आणि आपल्या ज्या चिंध्या राहिलेल्या असतात तर त्यापासून अशा भरपूर अशा पायपुसण्या आपण तयार करू शकतो. बाथरूमजवळ टाकण्यासाठी किंवा किचनमध्येही आपण अशी पायपुसणी वापरू शकतो बघा घरच्या घरी तयार करून. तर बघा माझं पूर्ण असं स्टिचिंग झालेलं आहे आणि तुम्हाला लुक दिसत असेल, खूप छान अशी गुबगुबीत छोटीशी पायपुसणी झालेली आहे बघा. तर आता आपण जे बॉर्डर आहे पायपुसणीची तर ती करणार आहोत. तर पायपुसणीच्या बॉर्डरसाठी बघा मी तुम्हाला इथं दाखवते. तर त्याआधी मी तुम्हाला सांगत आहे की आपली जी मशीन आहे ती साधी आहे, त्यामुळे मी जास्त चिंध्या वापरलेल्या नाही आहेत. पण तुमची जर गारमेंट मशीन असेल तर लोड त्याला चालतो, जास्त जाड वगैरे कापड आलं तर लोड घेते बघा गारमेंटची मशीन, तर तुम्ही आणखी चिंध्या त्यामध्ये वाढवू शकता. तर इथं त्याच टॉपची सलवार होती तर त्याच्या मी अशा पद्धतीनं पट्ट्या काढत आहे बघा. 4 ते 5 इंच इतक्या रुंदीच्या मी सरळमध्ये पट्ट्या काढलेल्या आहेत की ज्या आपण गोटसाठी वापरणार आहोत बघा.
तर जुनाच ड्रेस होता, पण मी त्याला थोडीशी इस्त्री करून घेतलेली आहे बघा आणि सगळ्या पट्ट्या वगैरे काढून घेतलेल्या आहेत. तर इथं मी पट्ट्या एकमेकांना जोडून घेते पहिल्यांदा, मग आपण त्या जोडून गोट तयार करायला घेऊयात. तर गोट तयार करताना बघा 1 इंच आतमध्ये आपण टीप मारायला सुरुवात करायची आहे. जशी पहिल्यांदा मारली होती तशी पाक काठाने आपल्याला टीप मारायची नाही आहे, थोडंसं मार्जिन सोडायचं आहे, म्हणजे गोट आपला हा छान रुंदीचा तयार होईल बघा. तर 1 इंच आतमध्ये मी टीप घेतलेली आहे आणि अशा पद्धतीनं कॉर्नरला आपल्याला छोटीशी चून पाडायची आहे बघा आणि सुई आतमध्ये घालून फक्त टर्न करून घ्यायची आहे आपली पायपुसणी. अशाच पद्धतीनं सगळीकडे आपण टीप मारून घेणार आहोत बघा. तर शेवटपर्यंत आपण अशीच टीप मारून घेतली आणि आता शेवटी आपण थोडंसं धुमडसाठी कापड एक्स्ट्रा सोडायचं आहे बघा. आणि आता धुमड करायला आपण चालू करायची आहे बघा. अशा पद्धतीनं 1 इंच आपली मार्जिनची टीप होणार आहे आणि आतमध्ये भरपूर कापड दुमडून म्हणजे मजबूत असा गोट होईल आपला आणि छान असा 1 ते 1.5 इंच रुंदीचा आपण गोट आपल्या पायपुसणीला शोभेल इतका ठेवायचा आहे. आणि कॉर्नरला अशा पद्धतीनं थोडीशी चून पाडून अशा पद्धतीनं तिरकी टीप घेऊन पूर्ण गोट हा कंटिन्यू करायचा आहे बघा.
तर शेवटी तुमड घालून आपण बाकीचं सगळं फिनिशिंग करून घ्यायचं आहे बघा व्यवस्थित. थोडासा हा भाग जाड होईल तर हळूच अशी आपण टीप मारायची आहे. जर मशीनवरती टीप नाही बसली तर हातावरती टाके घालून घ्यायचे आहेत बघा, नाहीतर आपली सुई जी आहे तर ती तुटेल. तर इथं बघा माझी पूर्ण अशी पायपुसणी रेडी झालेली आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात तुम्ही मस्त अशी पायपुसणी करू शकता. तुम्हाला वरून थोडासा लुक दिसत असेल, छान अशी गुबगुबीत झालेली आहे, एकदम मजबूतही झालेली आहे बघा मस्त अशी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईबही करा. भेटू पुन्हा एका नवीन ट्रिकसोबत, तोपर्यंत thank you.